या ठिकाणी उपस्थित आहात इथल्या सर्व सभासदांना, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. बऱ्याच वर्षानंतर या पंचक्रोशीत म्हणजे कोलगावमध्ये मी आलोय. डबल बारीचा सामना आहे आणि भजन म्हटल्यावर स्वर, टाळ आणि मृदुंग एकरूप करून साधलेला नादब्रह्म म्हणजे भजन. बुद्धीचा विकास आणि दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. तरुणांना आणि जर भगिनी आले असतील तर मला एकच सांगायचं आहे की जगाच्या रंगमंचावर असे वावरा की आपली भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. लक्षात घ्या, काहीतरी नाव कमवा आपलं. मोठं होण्यासाठी दुसऱ्याच्या मानेवर पाय देऊन आपण मोठं होऊ नका, स्वतःच्या हिमतीने मोठं व्हा, जेणेकरून ते आपलं नाव चिरकाल टिकेल. आज माझ्या जोडीला जे बुवा आहेत आपण त्यांना सगळे ओळखता. मला वाटतं सिंधुदुर्गात 99% लोक, माता भगिनी सगळेच त्यांना ओळखतात. 1% कोणतरी आपले एक बारसं झालेलं असेल ते आपले ओळखत नसतील, नाहीतर 99.99% लोक आमच्या बुवांना ओळखतात. आणि हे चांगलं आहे, मी प्रामाणिकपणे सांगतोय. जे सुरुवातीला मी सांगेन याच्यात अतिशयोक्ती काही नाही. सिंधुदुर्गातील एक धगधगता निखारा आहे गुंडू बुवा म्हटल्यावर दिलदार व्यक्तिमत्व, दोस्ती दुनियेतील राजा माणूस. दोस्ती कशी टिकवावी, दिलेला शब्द कसा पाळावा. एखाद्याला जर शब्द दिला तर एक वेळ मृत्यूला कवटाळू शकतील पण शब्द मोडणार नाहीत. असं सिंधुदुर्गातील एकमेव व्यक्तिमत्व आहे. एकदा जोरदार बुवांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि मला अनुभव आलाय, तुम्हाला अनुभव येईल हळूहळू, पण मला त्यांचा अनुभव आहे म्हणून मी त्यांच्याबद्दल हे प्रामाणिकपणे चांगलं सांगतोय. डबल बारी आहे, बोलणं एकमेकांना होत जाणार, पण जे चांगलं आहे ते चांगलं आहे. बुवा बेस्ट ऑफ लक. त्या दिवशी एक माका बुवा विचारी, ही एक वाघ गेलो हवय, देवा शपथ विचारल्या. तर म्हटला, मग मी त्यांना सांगलंय दिल्या घरी तू सुखी राहा म्हणून मी त्याला सांगितलं. म्हटलं आमच्याकडं होते त्या दिवशी, विचारा त्यांना. खोटं काय बोलणार नाही आणि खोटं मला बोलायची सवय नाही, आणि जे बोलणार ते तुम्हाला खरं वाटणार एवढं पण मी ठामपणे बोलणार. नोटेशन घेतोय, बुवा ज्या पद्धतीने रंगत आणतील त्या पद्धतीने मी जाणार, पण मी आज पूर्ण तयारीनिशी आहे. ज्या शब्दावर ते बोलतील सडेतोड त्या विषयावर मी बोलणार आहे. म्हणजे आता मी बंधनातून मुक्त झालो आहे थोडासा. समोर जो बुवा असेल त्या पद्धतीने त्याला मी सडेतोड बोलणार. त्याने जर शिस्तीत बारी केली किंवा आपण शिस्तीत चाललो तर समोरच्याने शिस्तीत चाललं पाहिजे. तर माझी पण विनंती आहे बुवानी, ज्या पद्धतीने आपण बोलाल त्याच्या डबल मी बोलणार आहे, त्याचं भान राखूनच बारी करायची आहे. कारण मी आता मुक्त झालो आहे. एखादा पक्षी जसा मुक्त होतो घरट्यातून, तसा मी मुक्त झालेला बुवा आहे सध्या. बंद सगळे मी तोडलेले आहेत, म्हणजे मी तोडलेले नाही आहेत. नोटेशन घेतोय. आ आ आ का जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रे सा नि सा ध नि सा रे मा
लोके बुवा चालू केला.
रे मदनी सा नि धनी सा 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 रे मदनी सा नि धनी सा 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 रे मदनी सा नि धनी जय जय राम. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. रे मसारे नि सा ध म ध रे म सा रे रे म रे सा ध नि सा म रे म सा रे नि सा ध म ध रे म सा रे सा सा नि नि ध ध म म रे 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 म ध नि सा रे म ध नि सा रे म ध नि राजा राम. सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरधारी, सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरधारी. सानी सा धनी मध रे मधनी सा रे मधनी सा रे मधनी सावळे राम कृष्ण हरी.
पतित पावन जगत जीवन, पतित पावन जगत जीवन. पतित पावन जगत जीवन, पतित पावन जगत जीवन. जय गोविंद कुंज विहारी, जय गोविंद कुंज विहारी. झुम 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 वाजे जाळ, झुम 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 वाजे जाळ. झुम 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 वाजे जाय. गाजे गिरिधारी, गाजे गिरिधारी, गाजे गिरिधारी, गाजे गिरिधारी. हरी हरी जय जय.
सा नि सा नि सा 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 नि सा नि सा नि सा नि जय जय राम.
धन्यवाद, धन्यवाद.